नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जनसुरक्षा कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी काँग्रेसचे खासदार प्रणिती शिंदे यांचं निवेदन. भाजप महायुती सरकारनं पारित केलेला जनसुरक्षा कायदा रद्द करावा या मागणीसाठी सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस पक्षाच्या वतीनं खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली उपजिल्हाधिकारी सुशांत बनसोडे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी जनसुरक्षा कायदा रद्द करा, स्वातंत्र्याची गळचेपी करणारा जनसुरक्षा कायदा रद्द करा, लोकशाहीचा गळा घोटणाऱ्या जनसुरक्षा कायदा रद्द करा, फडणवीस सरकार होश में आओ, महायुती सरकार तेरी तानाशाही नहीं चलेगी अशा जोरजोरात घोषणाबाजी करण्यात आल्या. यावेळी खासदार प्रणिती शिंदे बोलताना म्हणाल्या की, सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदकुमार पवार, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, पंढरपूर शहर अध्यक्ष अमर सूर्यवंशी, मोहोळ शहर अध्यक्ष किशोर पवार, महिला शहर अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी महापौर संजय हेमगड्डी, प्रवक्ते अशोक निंबर्गी, माजी नगरसेवक रियाज हुंडेकरी, प्रवीण निकाळजे, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, जिल्हा वरिष्ठ उपाध्यक्ष अशफाक बळोरगी, राजेश अप्पा पवार, भारत जाधव, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, देवाभाऊ गायकवाड, भीमाशंकर टेकाळे, वाहिद बिजापुरे, महेश जोकारे, तिरुपती परकी पंडला, सुवर्णा मलगोंडा, सिद्धाराम चाकोते, बसवराज म्हेत्रे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते.
विरोधात जे काही प्रदर्शन केलं तर ह्या ऍक्ट खाली आम्हाला विरोधकांना विरोधकांचा आवाज दाबवण्याचा हा एक मोठा प्रयत्न चालला आहे सत्ताधाऱ्यांकडून. आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये ऑलरेडी प्रोव्हिजन असताना या ऍक्टची काय गरज आहे का, हा प्रश्न आम्ही त्यांना विचारतोय. त्याचा गैरवापर करून, त्याचा मिसयूज करून सरकारच्या विरोधात जे कोणी बोलणार आहे त्यांना हा ऍक्ट लागू होणार आहे आणि म्हणून ही अनडिक्लेअर्ड इमर्जन्सी एक प्रकारे आपल्या देशात आहे, हे आम्हाला या ठिकाणी म्हणायचं.